संदीप राजगोळकर, अभिजित पाटील यांचा विशेष सत्कार झाला. असे सुधीर शिरोडकर, मोहन कुलकर्णी त्या सगळ्यांचे नातेवाईक खूप कौतुकाने हा पुरस्काराचा सोहळा बघायला आले, कारण रात्री केव्हा येईल आपला नवरा याचा काही नेम नाही. अचानक त्याला बातमी मिळते, त्याच्या मागे तो धावतो आणि विसरतो की बायको घरी वाट पाहते जेवायला. तर हे सगळं करण्यातून पुरस्कारही मिळतो, हे त्या सगळ्यांना मोठं आश्चर्याचंही आहे आणि आनंदाचंही आहे. त्यामुळे त्यांचे सगळे कुटुंबीय आणि कार्यक्रमाला उपस्थित बंधू आणि भगिनी, अतिशय नियमितपणे सर्वच जिल्ह्यामध्ये, सर्व शहरांमध्ये हा पत्रकार दिनाचा कार्यक्रम होत असतो आणि त्यानिमित्ताने वर्षभर ज्यांनी विशेष काम केलं अशा सगळ्या पत्रकारांचे सत्कारही होतात. 2 दिवसापूर्वी थोडा ॲडव्हान्स मला नंतर वेळ नाही लक्षात घेतल्यामुळे ऐतवड्याला असाच एक चांगला कार्यक्रम झाला की त्या ऐतवड्याच्या कॉलेजमध्ये जर्नलिझमचा कोर्सही चालतो आणि त्यामुळे त्यांनी अनेक वर्षांची ही परंपरा ठेवली की ऐतवड्यामध्ये कोल्हापूर आणि सांगली या 2 जिल्ह्यातल्या चांगल्या पत्रकारांचा सत्कार करायचा. तसा तो झाला, मी त्याला उपस्थित होतो. असाच कार्यक्रम आपलाही नेहमी होतो. त्या कार्यक्रमाला आज उपस्थित राहायला मिळाला याचा मला खूप आनंद आहे. पण ऐतवड्याच्या कार्यक्रमात मी जे म्हटलं ते वर्तमानपत्रात आलं आणि थोडीशी पुनरावृत्ती होईल. त्यात मी आग्रहाने असं म्हटलं की पत्रकाराची जी भूमिका आहे ती एका अर्थाने अंकुश म्हणून आहे. आणि मी नेहमी त्याला पॅरलल उदाहरण देत असतो, समांतर उदाहरण देत असतो की आपल्या परंपरेमध्ये राजाचा जेव्हा राज्याभिषेक व्हायचा त्यावेळेला एक विधी असायचा की राजा असं म्हणायचा की मी आता राजा झालो, कोहम दंडास्मी कोहम दंडास्मी कोहम दंडास्मी, मला कोण दंड करणार, मला कोण दंड करणार, मला कोण दंड करणार. आणि तो 3 वेळा असं म्हटल्यानंतर जो ऋषी आहे त्याने त्याच्यावर दंड मारून, म्हणजे त्याचा राजदंड त्याच्या डोक्यावर मारून असं म्हणायचं असतं, अहम दंडास्मी अहम दंडास्मी अहम दंडास्मी, मी तुला दंड करेन, मी तुला दंड करेन, मी तुला दंड करेन. आताचा राजा म्हणजे पूर्वीचा राजा हा राजाच्या बायकोच्या पोटातून जन्माला यायचा, आता राजा हा मतपेटीतून जन्माला यायचा. मतदान कोणाला जास्त तो राजा. तर तो राजा सुद्धा असा विधिविधी होत नाही, पण हे गृहीत आहे की तो असं म्हणतो की मी आता मुख्यमंत्री झालो, मी आता मंत्री झालो, मी आता आमदार झालो, खासदार झालो, ओम दंडास्मी, कोण मला दंड करणार. त्यावेळेला पत्रकार असं म्हणतो की हा मी आहे ना, मी अहम दंडास्मी, अहम दंडास्मी. त्यामुळे ही जी दंडशक्तीची भूमिका आहे की पत्रकार बजावतात, त्यामुळे समाज नीट राहिला. जसं न्यायव्यवस्थेचं एक महत्व आहे, तसं पत्रकारितेचं तर खूप महत्व आहे. न्यायव्यवस्था नंतर सुरू होते, पत्रकार पहिले तो शोध घेतो, शोध घेऊन त्याचा उलगडा समाजासमोर करतो आणि मग कुठेतरी असं म्हणतं की नाही, आता हे न्यायालयात नेलं पाहिजे. आणि मग न्यायालयात नेलेलं प्रकरण टिकवण्यासाठी सुद्धा हा पत्रकार सगळा डाटा अवेलेबल करून देतो. मी तुम्हाला पुरावे देतो, मी तुम्हाला एक फाईल देतो, असं करून तो त्याला सपोर्ट करतो. आणि त्यामुळे अशा पत्रकाराच्या भूमिकेमुळे समाज गेली अनेक वर्ष नीट राहिला. इंदिरा गांधींना कधी पत्रकारांनी सोडलं नाही. अटलजींसारखे काही अपवाद की त्यांच्यावर पत्रकारांनी टीका करण्याचे प्रसंग कमी आले, आरोप करण्याचे प्रसंग तर शून्य झाले. अटलजींचं असं व्यक्तिमत्व झालं की त्यांच्या आयुष्यात कोणी त्यांच्यावर आरोपच नाही केला. पण अन्यथा प्रत्येक पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना त्या त्यावेळेला अहम दंडास्मी म्हणून पत्रकारांनी ठिकाणावर आणलं. नीट तरी व्हायला लागलं तर घरी तरी जायला लागलं. तर हीच भूमिका आपली सगळ्यांची असली पाहिजे. मी हे परवा इतोडला मांडताना आणखीन एक खंत असं मांडले की त्याच्या बरोबरीने थोडंसं याच्यामध्ये ज्याला आपण म्हणू की डायल्युशन म्हणा, म्हणजे डायल्युशनला मराठीत अर्थ असं म्हणता येईल की हे थोडंसं ढिलं पडत चाललेलं आहे आणि थोडंसं पत्रकारिता दंडशक्ती म्हणून आहे याच्या बरोबरीने भीती दाखवण्यासाठी आहे, असं दंडशक्ती आणि भीतीमधलं थोडंसं अंतर संपत आहे. आणि मग त्या भीती दाखवण्यातून पत्रकारांबद्दलची प्रतिमा निर्माण होते की बाबा यांच्यापासून सांभाळून ते कधी काय करतील आणि कुठे खड्ड्यात नेऊन टाकतील सांगता येत नाही. तर अशी पत्रकाराबद्दलची भीती जी वाटायला लागली, तो चुकीचा असेल तर त्याला भीती वाटलीच पाहिजे. त्याला भीती वाटते त्याच्यातूनच तो नीट राहील, समाज नीट राहील. पण त्याला भीती वाटते की बाबा याच्या वाट्याला झालं आज जाहिरात मागतो देऊन टाका, अशा प्रकारची जी स्थिती थोडीशी निर्माण झाली. ते मला मान्यच आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये अशा अपवादारी लोक असतात आणि त्यातून ते क्षेत्र बदनाम होतं, तर त्याला आपण करेक्शन करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. माझा आधी कधी फार संबंध येत नव्हता, पण आधी 6 वर्षामध्ये आमदार म्हणून थोडासा आणि आता मंत्री म्हणून खूपच संबंध येतो आणि त्याला हे अधिक जवळून मला पाहायला मिळतं. आणि पत्रकार दिनाच्या निमित्ताने त्यामुळे हात जोडून मी सगळ्यांना विनंती करणार आहे की दंडशक्ती आणि भीती हे दोन वेगळे शब्द आहेत. तुमचं झडप असली पाहिजे, पण तुम्हाला घाबरून लोकांनी आपले आपले व्यवहार करणे हे फार सोयीचं होणार नाही. दुसरं एक मला असं वाटतं की पत्रकारितेची अशी ही भूमिका आहे की त्याने लोकांना ठिकाणावर ठेवायचं आहे, लोकांपर्यंत बातम्या पोहोचवायच्या आहेत. तर चांगलं काम करणाऱ्यांचं प्रोजेक्शन, हा खूपच महत्त्वाचा विषय झाला. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आता इथे कागद पेन घेऊन दिला तर मी 200 नावं असे लिहून काढेल की ज्यांचं काम ज्यावेळेला वाचायला मिळेल, छोटीशी क्लिप पाहायला मिळेल, त्यावेळेला आपण सद्गदित होऊन जाऊ अशा प्रकारची कामं असतात. माझं सुदैव असं की माझा पिंड तो असल्यामुळे मी त्यांना शोधून शोधून काढतो. आणि तुम्ही काय करताय, तुमची इमारत का तयार होत नाही, तुमच्याकडे फर्निचर काय नसेल ते मागे लागतं. तर ह्याचं प्रोजेक्शन कुठेच नाही. तर याचं सुद्धा प्रोजेक्शन नीट व्हायला पाहिजे. मी तर परवापासून माझ्या डोक्यात खूप सुरू आहे एक साप्ताहिक आपलं सुरू करावं की ज्यात ओनली अँड ओनली एखादं चांगलं मंडळ काम करणार. जसं ॲग्रोवनचं आहे की ते शेतीमधले चांगले चांगले प्रयोग देतात आणि करता करता ॲग्रोवन 50,000 घरापर्यंत जायला लागलं. तसं केवळ चांगलं काम करणारी एखादी महिला, चांगलं काम करणारं एखादं मंडळ, ते अवनीच्या अनुराधा भोसले काय टोकाचं काम करतात. किती लोकांना आमच्या कोल्हापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अवनीच्या अनुराधा भोसले माहिती आहे. अक्षरशः या शहरामध्ये जो जो कोणी असा बेघर मुलगा सापडेल त्याला ते घेऊन जातात, सरकारतर्फे नोंद करायला नोंद करतात, त्याचं पालनपोषण करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक म्हणजे किती तर 1000-1200 महिलांना स्वच्छतेच्या माध्यमातून त्यांनी रोजगार मिळतो. अशी आणखी मोठी आहे. या सगळ्यांना प्रोजेक्शन हे सुद्धा आपलं काम आहे, त्यांना बळ देणं आपलं काम आहे, त्याच्यासाठी लोकांकडे भीक मागणं हे आपलं काम आहे असं मला वाटतं आणि त्यामुळे तेही आपण करावं. पत्रकार स्वतः जो आहे तो नीट राहिला आर्थिकदृष्ट्या, त्याचं घर नीट चाललं तर त्याला या सगळ्या गोष्टी करता येतात. आणि त्यामुळे वर्तमानपत्रांच्या मालकांनी त्यांना चांगला पगार दिला पाहिजे, त्यांना सिक्युअर्ड केलं पाहिजे, सुरक्षित केलं पाहिजे. या विषयात त्याच्यावर सरकार कायदे करते, तुम्ही पण युनियन म्हणून अलर्ट असता, त्यामुळे त्याच्यात मला असं वाटतं की चाललंय बऱ्यापैकी. पण त्या व्यतिरिक्त समाजाची सुद्धा काही जबाबदारी आहे. आणि म्हणून मी सारखं गेल्या 2 वर्षापूर्वी आलो होतो पत्रकार संघाच्या कार्यक्रमात, त्यावेळी आग्रह धरला की आपण तुम्हाला सगळ्यांच्या काही ना काही इन्शुरन्स पॉलिसीज काढल्या पाहिजे. की त्यावेळेला एक कल्पना वाढली होती, पण नंतर तुम्ही कोणी पाठपुरावाच केला नाही की 4,500 रुपयाची FD मी सगळ्यांना देतो, ज्याच्या व्याजातून 2 विम्याच्या पॉलिसीचा प्रीमियम वर्षानुवर्ष जाईल, तुम्हाला काहीच करावं लागणार नाही. एक 12 रुपयावाला विमा, त्याच्यात ऍक्सिडेंट नंतर कुटुंबियांना 2 लाख मिळतील, आणि एक 330 रुपयाला विमा, त्याच्यात नॅचरल डेथ झाली तरी सुद्धा तुमच्या कुटुंबियांना 2 लाख रुपये मिळतील. तुम्ही काहीच करायचं नाही, तुम्ही फॉर्म भरून द्या, मी FD देतो, बँक ते व्याज जे आहे ते परस्पर प्रीमियमला त्याच्या प्रीमियमला टाकेल. पण त्यात फार मोठा उत्साह दाखवला नाही. आता विषय असा आलाय की कुटुंबीय जेव्हा आजारी पडतात त्यावेळेला त्यांचा खर्च कोणी करायचा आणि मग मेडिक्लेम सगळ्यांची करावी. तुम्ही लगेच होकार दर्शवलं. मी त्याला असं म्हटलं की ताबडतोब एखादी चांगली कंपनी, नॅशनल इंडिया इन्शुरन्स सारखी चांगली कंपनी शोधा, त्यांना म्हणा की आम्हाला 400-500 लोकांचं मेडिक्लेम करायचं आहे आणि त्याच्यात निगोशिएट करा. साधारणतः एक 4-4,500 हजार रुपये घेतात, तर आपण 400चा बल्क देणार असतो तर ते 200, 2,000, 2,500 पर्यंत होईल. आणि मला एखादी गोष्ट करणं अवघड नाहीच आहे, पण त्याच्यातून लोकांना असं जे वाटतं की हे सगळं करतात, त्यातून पार्टिसिपेशन ऑफ पीपल, लोकांचा सहभाग यावर मी जास्त भर देतो. आणि त्यामुळे आपण अनाऊन्स करू की आम्हाला 400 पत्रकारांचा मेडिक्लेम करायचा आहे, 3000 प्रमाणे 12 लाख रुपये लागणार आहे. एवढे लागतील जरा गणित माझं बरोबर. तर ते 12 लाख रुपये जो जो कोणी देणार असेल त्यांनी यांच्या अकाउंटला आणून द्या, बाय चेक द्या. आणि जो शॉर्टफॉल होईल, समजा असं कल्पना करू की बा 2 लाख कलेक्ट झाले तर 10 लाख माझे, 1 लाख कलेक्ट झाले तर 11 लाख माझे, काही कलेक्ट नाही झालं तर 12 लाख माझे. पण लोकांना अपील करू, लोक त्यातून पुढे येऊन काही ना काही करतील. त्यामुळे असा एक मेडिक्लेम आपण दरवर्षी करू. मला असं वाटतं की 1-2 वर्षच करावं लागेल, कारण आता ही जी केंद्र सरकारची नवीन आरोग्य योजना आलेली आहे, त्या आरोग्य योजनेमध्ये प्रत्येक कुटुंबाचा 5 लाखाचा खर्च हा केंद्र सरकार उचलणार. आता ठीक आहे, त्याला आर्थिक मर्यादा आहे काही, पण माझ्या दृष्टीने 3-3.5 नाही, जवळजवळ 10 कोटीपर्यंत लोकांचा, कुटुंबाचा म्हणजे 50 कोटी लोकांचा विमा केंद्र सरकार उतरणार आहे, की ज्याच्यामध्ये वर्षभरात कुटुंबातलं कोणी आजारा पडलं, कुठे टेस्ट करायला लागू देत, औषध द्यावी लागू देत, ऑपरेशन करावं लागू देत, 5 लाखापर्यंत सगळा खर्च हा केंद्र सरकार करणार आहे. पण आता तो प्रामुख्याने जे दुर्बल गटातले त्यांना लागू होईल, तुम्हाला एकदा मिळणार नाही, तर आपण यावर्षी मेडिक्लेम करू, पुढच्या वर्षी मेडिक्लेम करू, आणि नंतर मग एकदा बघू की आणखीन काही गव्हर्नमेंटची स्कीम आली काय. एक 2-3 वर्ष तर अशा प्रकारे दरवर्षी कोणी काही कॉन्ट्रीब्यूट न करता सगळ्यांचा मेडिक्लेम करणं, त्याच्यामध्ये तुम्ही असे असं करायला हरकत नाही किंवा त्या माणसालाही वाटलं पाहिजे की माझं कुटुंब सिक्युअर करायचं तर माझंही थोडं कॉन्ट्रीब्युशन द्या, 500 रुपये त्याचंही का, आणखी कलेक्शन झालं असेल त्यातून एक 500 रुपये मिळतील, मी 2000 प्रत्येक देईल, तर सगळ्यांना याचा मेडिक्लेम करून टाका. म्हणजे मग कारण त्यांनी उल्लेख केला म्हणून नावं न घेता म्हणायचं झालं तर 2-3 पत्रकारांचे असे मोठे प्रॉब्लेम निर्माण झाले की त्याच्यामध्ये ते कुटुंब उद्ध्वस्त झालं असतं. आता मुख्यमंत्र्यांची वैद्यकीय सहायता कक्षाची रचना इतकी मोठी आहे की गेल्या 4.5 वर्षामध्ये 1100 कोटी रुपये, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले वेगळे आहे, वेगवेगळे ट्रस्ट सिद्धिविनायक सारखे शिर्डीसारखे वेगळे आहेत. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या रिलेशनवर जे पैसे कलेक्ट केले आणि केवळ वैद्यकीय विभागासाठी खर्च केले ते आपण गेल्या 4 वर्ष 2 महिने 3 महिने झाले तर 1100 कोटी रुपये. आपल्या जिल्ह्यातच किमान एक 25-30 कोटी रुपये आपण गेल्या 4-5 वर्षात आणले. आणि त्यामुळे त्या सगळ्यामुळे त्या सगळ्यांची आजारपण नीट होऊन गेली आणि आपल्याला फार काही अडचण नाही आली. ती रचना आजही आहे, पण त्या माणसाला डायरेक्ट एक कार्ड खिशात असणं की जेणेकरून आजारी पडला, आजार हॉस्पिटलमध्ये गेला, आणखीन काय ॲपलमध्ये गेलं, कार्ड दाखवलं, सध्या कॅशलेस आहे की ज्याच्यामध्ये within fraction of second sanction येतं आणि सांगितलं जातं की तुम्ही ॲडमिट व्हा, तुमचा खर्च होते. आणि मग नंतर पूर्वी कसं होतं की आपण खर्च करायचा, मग क्लेम करायला लागेल. तर या प्रकारच्या ज्या ज्या व्यवस्था आपल्याला कराव्या लागतील त्याच्यामध्ये मी नक्की असेल. पत्रकारांचं घर झालं पाहिजे या विषयामध्ये मी खूप आग्रही आहे. आता आम्ही सोलापूरच्या पत्रकारांचा विषय मार्गी लावला आणि तिथे सुद्धा माझा सारखा प्रयत्न आहे की आपल्याला सगळ्या पत्रकारांना घर देता आलं पाहिजे. त्यासाठी माझी एक योजना मी डिझाईन केली आहे, त्यात इतकं ओपनली मी सांगत नाही, पण चारू जोशी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन सगळ्यांना मोबिलाइज करतायत आणि अगदी आपल्या म्हणतात ना कल्पनेच्या पलीकडचं घर, म्हणजे आपली कल्पनाच असू शकत नाही. म्हाडाचा रेटसुद्धा विजयराव 3800 रुपये पर स्क्वेअर फीट आहे. मी जी योजना आणतो त्याचा पर स्क्वेअर फीट रेट फ्लॅटचा बांधून जागेसहित 1700 रुपये असेल. इतकी ती म्हाडाच्या निम्म्यावर असणारी योजना आहे. काही ना काही त्याच्यामध्ये लोकांना मी जोडतो आहे आणि त्यातही पुन्हा जी काही 200 घरं बांधण्याचा माझा प्रयत्न आहे त्यातली 50 घरं मी मोफत देणार आहे, ज्याच्यामध्ये माजी सैनिक, माजी स्वातंत्र्य सैनिक, आत्ता सैन्यामध्ये असणारे लोक जे सीमेवर गेले त्यांचे कुटुंबीय, हे चांगले पत्रकार आणि चांगले कलाकार यांना फ्री, अशी 50 घरं फ्री आणि 150 घरं 1700 रुपये स्क्वेअर फीटने असा एक प्लॅन जवळजवळ फायनल होत चालला आणि त्यात जवळजवळ सगळ्यांची घरं पूर्ण होतील. 1700 रुपये स्क्वेअर फीटने आणि 500 स्क्वेअर फीटला 8.5 लाख लागतात, त्याच्यातले 2.5 लाख केंद्र देतं, 2 लाख राज्य देतं, म्हणजे 4 लाखामध्ये 500 स्क्वेअर फीटचं घर मिळून जाईल. हे खूप पूर्णपणे आपल्या स्वप्न आपण बघू अशा विषयाचं आहे. तर तेही आपण त्या 2-4 महिन्यात मागे येऊ. मला तर आता घाई आहे, कारण काय माहिती तुम्ही सगळे पत्रकार काय दिशेने देश आणि राज्य नेत आहे, त्यामुळे अंबाबाईवर मात्र माझी श्रद्धा आहे. त्यामुळे ती मला रोज रात्री दृष्टांत देऊन सांगते की काही काळजी करू नको, 3 राज्य हरली म्हणजे काय हरलं नाही. मध्य प्रदेशमध्ये तर काँग्रेसपेक्षा 1.5 लाख मतं जास्त मिळाली आणि राजस्थानमध्ये 0.4, 4 पण नाही, 0.4 इतकीच मतं कमी पडल्यामुळे 22 झाले. त्यामुळे पुढे सरकार असतील, मी मंत्री असेल माहीत नाही, पण जो कालावधी असेल त्याच्यामध्ये मेडिक्लेम आणि घराचे विषय आपण नक्की मार्गी लावू. पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि लगेच पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मी राऊत सरांचाही सगळ्यांची परवानगी घेतो.